एका 22 वर्षाच्या तरुण विद्यार्थिनीने सोनई गावातील फोटोग्राफर याच्याकडे एक वर्षापूर्वी फोटो काढले होते. या फोटोग्राफरची नियत फिरली आणि तो तरुणीशी जवळीक साधू लागला. तेव्हा तरुणीच्या नातेवाईकांनी फोटोग्राफर रणजित बाळासाहेब सोनवणे याला समज दिली. यानंतर रणजित तरुणीचे काढलेले फोटो नातेवाईकांच्या इंस्टाग्राम व स्नॅपचॅटवर टाकून व विद्यार्थिनीच्या मावस भावाकडे इंस्टाग्रामवर कॉल करून 15 लाखाची खंडणी मागितली. तसेच तरुणीचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी पीडित तरुणीने सोनई पोलिसात फिर्याद दिल्यावरून सोनईतील प्रशांत नगर भागात राहणारा आरोपी रणजित बाळासाहेब सोनवणे याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलमाप्रमाणे विनयभंग व खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार लबडे हे पुढील तपास करत आहेत. एका फोटोग्राफरने तरुणीचा विनयभंग करत फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन 15 लाखाची खंडणी मागितल्याचा प्रकार घडल्याने नागरिक, महिला व तरुणींमध्ये एकच खळबळ उडाली आहे.